पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर यांनी कॅक्टस फाउंडेशन यांच्या मदतीनं Key to Change Raise Responsible Boys हा नवीन उपक्रम ऑक्टोबर 2023 पासून सुरू केला. आज दिनांक 16/5/2024 रोजी सोलापूर शहरातील रिक्षा चालक यांच्यासाठी पोलीस आयुक्त कार्यालयात सदर उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सदर कार्यक्रमासाठी माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्रीमती सोनावणे मॅडम, पोलीस निरीक्षक दाराडे सर, सहाय्यक पोलीस निरीक्षक बंडगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती येळे, पोलीस उपनिरीक्षक पारडे, कॅक्टस फाउंडेशनचे श्री रामेश्वर इराबत्ती तसेच शहरातील एकूण 68 रिक्षा चालक उपस्थित होते. माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्रीमती सोनावणे मॅडम यांनी तसेच श्री रामेश्वर इराबत्ती यांनी उपस्थित रिक्षा चालक यांना मार्गदर्शन केलं. त्यामध्ये स्त्री पुरुष समानता याबाबत तसेच महिलांबाबत पुरुषांच्या मनात असलेल्या गैरसमजुती, नवीन पिढी चांगल्या विचारांची व चांगल्या संस्कार असलेले बनवणं असं महिला सुरक्षिततेच्या अनुषंगानं मार्गदर्शन करण्यात आलं. Key to Change Raise Responsible Boys हा उपक्रम शहरातील शाळा कॉलेजमध्ये पुरुष विद्यार्थ्यांसाठी देखील राबवण्यात येतोय.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.